मित्रांनो, स्त्रीच्या मासिक पाळीचा काळ म्हणजे केवळ शारीरिक बदलांचा क्षण नाही, तर तिच्या शक्तीची, सहनशक्तीची आणि देवत्वाची परीक्षा घेणारा अद्भुत काळ आहे. आणि हाच काळ कित्येकदा समाजात गैरसमजांनी भारला जातो. म्हणूनच आजची कथा सुरू होते एका अशा प्रश्नाने ज्याने हजारो वर्षे मानवाला विचारात पाडले आहे. स्त्रीच्या पाळीचा काळ पवित्र आहे की अपवित्र? हे जाणून घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप परिश्रम घेतले आहेत. त्यामुळे याला लाईक करून तुम्ही जरा शांत बसून हे ऐका, कारण ही कथा तुम्हाला केवळ ज्ञान देणार नाही, तर तुमच्या घरातील, तुमच्या आईतील, तुमच्या बहिणीत, तुमच्या पत्नीतील देवतेला पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देईल. कथेची सुरुवात होते महर्षी कश्यपांच्या आश्रमातून. घनदाट जंगल, मंदवारा आणि सूर्यास्ताच्या किरणांनी चमकणारा नदी किनारा. आश्रमात प्रचंड शांतता, परंतु त्या दिवसाची शांतता एका साध्वीच्या पीडेमुळे ढवळून निघाली होती. त्या साध्वीला पाळी सुरू झाली होती आणि तिचा चेहरा थकव्याने, वेदनेने आणि मानसिक तणावाने भरला होता. तिचा तणाव हा पाळीच्या वेदनांमुळे नव्हता, तर समाजाच्या रूढीमुळे होता, कारण आश्रमातील अनेक जण तिला स्पर्श करू इच्छित नव्हते, तिला वेगळे बसायला सांगत होते आणि तिच्या भोवती पापाची सावली निर्माण करत होते. त्या क्षणी महर्षी कश्यपांनी आकाशाकडे पाहून शांतपणे डोळे मिटले आणि अगदी मंद आवाजात म्हटले, देवी, हे अन्याय किती दिवस? हे शब्द ऐकताच आकाशात एक दिव्य प्रकाश लखलखला आणि त्या प्रकाशातून प्रकट झाली आदिशक्ती महालक्ष्मी. तिच्या उपस्थितीने संपूर्ण वातावरण सुवर्णवर्णी तेजाने झळाळून गेले. महर्षींनी तिच्या चरणाला वंदन केले आणि म्हणाले, मातेश्वरी, तुमच्याच देहातून निर्माण झालेली ही स्त्री आज समाजात पापाचे प्रतीक मानली जाते. तिच्यावर आज पाळी आली म्हणजे तिचा स्पर्श, तिचा श्वास, तिचे अस्तित्वही अपवित्र मानले जाते. हे चुकीचे आहे, नाही का? महालक्ष्मीने प्रेमळ पण गंभीर नजरेने त्या साध्वीला पाहिले. साध्वीच्या डोळ्यात भीती होती, नकार होता, लाज होती आणि स्वतःला दोष देण्याची भावना होती. महालक्ष्मी तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाल्या, मुली, तू जिची भीती करतेस ते पाप नाही. पाप आहे तुझ्याकडे पाहणाऱ्यांच्या नजरेतील अज्ञान. पाळी हा शाप नाही, तो तर निसर्गाचा नियम आहे. निसर्ग ज्याला शक्ती देतो त्याला परीक्षा देतो. त्या क्षणी महर्षींनी विचारले, मातेश्वरी, मग लोक एवढे का घाबरतात पाळीला?
स्त्रियांना वेगळं का बसवलं जातं? त्यांना स्वतःला कमी का वाटतं? महालक्ष्मी हळूच आकाशाकडे पाहत म्हणाल्या, कारण मानवाने सत्य शोधण्याऐवजी भीती स्वीकारली आणि भीतीने परंपरा बनवल्या. परंपरा काळानुसार कठोर झाल्या आणि कठोरतेने स्त्रीची शक्ती कैद झाली. कथेचा प्रवाह आता त्या क्षणात प्रवेश करतो जिथे देव आणि ऋषी एकत्र बसून या विषयावर चर्चा करत होते. देवराज इंद्र म्हणाले, देवी, एकदा असा विश्वास निर्माण झाला की पाळीतून निर्माण होणारा रक्त हा प्राचीन पापांचा अवशेष आहे. त्या भीतीमुळे लोक स्वतःहून दूर गेले. यावर अग्निदेव म्हणाले, परंतु सत्य हे आहे की हेच रक्त पुढील पिढीला जन्म देण्यासाठी आवश्यक आहे. मग त्याला पाप कसे म्हणावे? महालक्ष्मी हसत म्हणाल्या, अग्निदेवा, तुझ्या शब्दांतच उत्तर दडलं आहे. जे काही सृजन करणार आहे ते पवित्रच असतं. तेवढ्यात त्या साध्वीने कातर आवाजात विचारले, माते, मग लोक म्हणतात पाळीच्या काळात काही करू नये, काही चुकलं तर पाप लागतं. हे खरं आहे का? देवीने तिचा हात धरला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालत म्हणाल्या, तुला सांगते मुली, पाळीच्या काळात फक्त एकच गोष्ट करू नये, ती म्हणजे स्वतःला कमी समजणे. बाकी सर्व चुकांपैकी 5 चुका आहेत ज्या स्त्रियांनी टाळल्या तर त्यांचे शरीर, मन आणि ऊर्जाही सुरक्षित राहील. पण त्या चुकांची कथा मी तुला योग्य क्षणी सांगीन. आणि इथेच सुरू होते आपल्या व्हिडिओची मुख्य यात्रा, स्त्रीच्या पाळीभोवती फिरणाऱ्या भीती, मिथक, चुकीच्या समजुती आणि तिच्यावर घातलेल्या बंधनांमागचे सत्य समजून घेण्याची यात्रा. महर्षींनी त्या दिवशी आपल्या शिष्यांना सांगितले, ज्ञानाचा अभाव पाप नाही, पण ज्ञान शोधण्यापासून पळणे हे मात्र नक्कीच पाप आहे. देवीनेही सांगितले की पाळी हा कोणताही शाप नसून अत्यंत वैज्ञानिक, आध्यात्मिक आणि नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण समाजाने पुढे जाऊन काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने जोडल्या, जसे अशुद्धता, पाप, दोष, अपवित्रता. आणि त्या गैरसमजांमुळे स्त्रीने स्वतःलाच दोष देण्यास सुरुवात केली. देवीने त्या दिवशी स्पष्ट आदेश दिला की स्त्रीला कोणत्याही परिस्थितीत कमी लेखू नये, कारण तिच्या शरीरातून प्रवाहित होणारा हा चक्रम म्हणजे तिला देण्यात आलेल्या सृजनशक्तीचा अत्यंत पवित्र संकेत आहे. पण कथा इथे संपत नाही, कारण अजूनही 5 अशा चुका आहेत ज्या स्त्रीने पाळीच्या काळात टाळल्या पाहिजेत, कारण त्या शरीराला, मानसिकतेला आणि अध्यात्मालाही हानी पोहोचवू शकतात. तर आता देवी महालक्ष्मी आश्रमाच्या मध्यभागी उभी होती आणि तिच्या तेजाने संपूर्ण परिसर दिव्य प्रकाशाने न्हावून निघत होता. त्या प्रकाशात बसलेले ऋषी, देवगण आणि साध्वी सुद्धा जणू वेळेच्या पलीकडे गेले होते. हवेत जाणवणारी शांतता ही सामान्य शांतता नव्हती, ती सत्य उघड करणारी आणि अज्ञान वितळवणारी दिव्य ऊर्जा होती. देवीने हळूवार हात उचलला आणि म्हणाली, हे ब्रह्मांड सुव्यवस्थेवर चालते. ग्रहनक्षत्रांचे चक्र असो, ऋतूंचे चक्र असो किंवा स्त्रीच्या देहातील मासिक चक्र असो, प्रत्येकाच्या मागे एक अद्भुत गूढ आहे. पण जेव्हा मानव भीतीने ज्ञान झाकू लागतो, तेव्हा गूढाचे रूपांतर अंधश्रद्धेत होते आणि अंधश्रद्धा पुढे जाऊन बंधन बनतात. हे म्हणताच वायुदेव हलकेच पुढे आले आणि म्हणाले, देवी, परंतु मानवाला भीती लवकर पटते आणि सत्य हळू. असं का? देवी शांत स्मित करत म्हणाल्या, कारण सत्य अनुभव मागतो आणि भीती फक्त एक कथा मागते. भीतीवर विश्वास ठेवणं सोपं असतं, पण सत्य जाणण्यासाठी मनाला बदल स्वीकारावा लागतो. त्या क्षणी अग्निदेव भडकत्या पण सौम्य स्वरात म्हणाले, मानवाला दिलेली प्रत्येक देणगी तो शाप समजतो. पाणी दे तर पुराची भीती, अग्नी दे तर दाहाची भीती, स्त्रीला सृजनशक्ती दे तर अपवित्रतेची भीती. हे चक्र कसं थांबेल? देवी म्हणाल्या, ज्ञानाने. त्याचवेळी महर्षी कश्यप म्हणाले, माते, आजच्या काळात अनेक स्त्रिया स्वतःलाच दोष देतात, स्वतःला वेगळं ठेवतात, स्वतःच्याच घरात पाहुण्यासारख्या वागतात. त्यांना वाटतं की हा काळ पापाचा आहे. हे खूप मोठं अन्याय आहे. देवीने साध्वीला जवळ घेत म्हटले, मुली, तुझ्या शरीरात जे चालत आहे ते पवित्र आहे, कारण ते निसर्गाची अखंड प्रक्रिया आहे. तुझे रक्त अपवित्र नाही, तेच रक्त एक दिवस जीवन निर्माण करतं. जे जीवन निर्माण करू शकतं ते पापाचं स्रोत कसं असू शकतं? साध्वीच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती म्हणाली, माते, जर हे इतकं पवित्र आहे तर लोकांना हे समजत का नाही? देवी उत्तरल्या, कारण ज्यांच्या हातात शक्ती होती त्यांनी कधी सत्य लोकांपर्यंत पोहोचू दिलं नाही. स्त्रीला शक्तीही दिली आणि तिच्या शक्तीची भीतीही पसरवली. भीती हीच तिची कैद बनली. तेवढ्यात आकाशातून गडगडाट झाला आणि इंद्रदेव पुढे येत म्हणाले, देवी, एकदा देवांनीही पाळीच्या रक्ताबद्दल गैरसमज पसरवले असे काही लोक म्हणतात. यामागे सत्य काय? देवीने शांतपणे उत्तर दिले, हे बरोबर आहे की काही प्राचीन कथांमध्ये पाळीला शाप मानलं गेलं, पण ते प्रतीकात्मक होतं. लोकांनी त्या प्रतीकांचा अर्थ बदलला. प्रत्यक्षात ते देवांचा शाप नव्हता, तर मानवाच्या स्वभावातील दोषांचं रूपक होतं. राग, मत्सर, लोभ. पण लोकांनी रूपकांचा चुकीचा अर्थ घेतला आणि स्त्रीवर पापाचा आरोप ठेवला. महर्षी कश्यप हळूवार म्हणाले, देवी, परंतु आजही अनेक घरे आहेत जिथे स्त्रीला पाळीत असताना देवपूजा करू देत नाहीत, किचनमध्ये येऊ देत नाहीत, तिला अपवित्र म्हणतात. देवीच्या डोळ्यात अचानक तेज चमकलं. ती म्हणाली, देवपूजा म्हणजे काय? देव म्हणजे काय? पवित्रता म्हणजे काय? हे समजून न घेता कोण कसं म्हणू शकतं की देवाला स्त्रीच्या पाळीचा राग येतो? देवाला राग येत नाही. उलट मानवाच्या अज्ञानाचा त्यांना दुःख मात्र होतं. देव जो सृष्टीचा निर्माता आहे, त्याला त्या सृष्टीच्या मुळाच्या प्रक्रियेचा राग कसा येणार? तेवढ्यात हवेतील कंपन वाढले आणि ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी गंभीर स्वरात म्हटले, अखंड सृष्टी निर्माण करणारी शक्ती म्हणजे स्त्री. तिच्या शरीरातील प्रत्येक बदल हा सृष्टी टिकवण्यासाठी गरजेचा आहे. त्याला अपवित्र म्हणणं म्हणजे सृष्टीला अपवित्र म्हणणं. हे ऐकताच साध्वीने देवीसमोर नतमस्तक होत म्हणाली, माते, मग मला सांगा, मी काय करावे? मी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ज्यामुळे माझं शरीर, मन आणि आत्मा सुरक्षित राहील? देवीने तिच्या पाठीवर हात ठेवत म्हणाल्या, मुली, पाळीच्या काळात टाळाव्या लागणाऱ्या 5 गोष्टी आहेत. त्या पापाशी, अपवित्रतेशी किंवा देवाच्या रागाशी संबंधित नाहीत. त्या फक्त तुझ्या आरोग्याशी, ऊर्जेच्या प्रवाहाशी आणि तुझ्या आत्मिक शांततेशी संबंधित आहेत. पण त्या 5 चुका सांगण्याआधी तुला काही सत्य सांगणं आवश्यक आहे. देवी हळूच पुढे चालू लागल्या आणि त्यांच्या पावलांखालील जमीन जणू सुवर्ण किरणांनी चमकू लागली. त्यांनी सांगितले, स्त्रीच्या शरीरातील हा काळ अत्यंत संवेदनशील असतो. यामध्ये ऊर्जेचा उतार चढाव होतो. मन वेगळं वाटतं, शरीर कमकुवत होतं आणि आत्मा भारावलेला असतो. हा काळ स्त्रीने स्वतःला समजून घेण्याचा असतो, पण समाजाने तिला स्वतःपासूनच दूर केलं आहे. इथेच कथा अधिक भावनिक होते. देवीने एक क्षण विसावत म्हणाल्या, मानवाने पाळीला अपवित्र समजलं, पण देवांनी तिला ऋतू म्हणलं. ऋतू म्हणजे वेळ, चक्र, सृष्टीची हालचाल. पाळी म्हणजे स्त्रीची सर्जनशक्ती सक्रिय आहे याचा संकेत. तिचं शरीर भविष्याचा मार्ग तयार करत आहे. तेवढ्यात चंद्रदेव प्रकट झाले आणि म्हणाले, जसे माझे कला वाढतात घटतात, तसंच स्त्रीच्या शरीरातील चक्र बदलतात. म्हणूनच अनेक संस्कृतींमध्ये स्त्रीला चंद्राची कन्या म्हणतात. देवी म्हणाल्या, होय, आणि म्हणूनच पाळीच्या काळात स्त्री अधिक संवेदनशील होते, कारण तिच्या भावनिक केंद्र चंद्राच्या ऊर्जेशी बांधलेलं आहे. या साया दिव्य चर्चेच्या मधोमध साध्वी विचारते, माते, मग माझी काय चूक आहे? मी असं का वाटतं की मी पाप करते? देवीने तिचा चेहरा हातात धरत म्हटले, तुझी चूक फक्त एक, तू इतरांच्या अज्ञानाला सत्य मानतेस. जे खोटं आहे ते मानण्यापेक्षा पाप काहीच मोठं नाही. हे शब्द ऐकताच संपूर्ण आश्रमात एक अद्भुत कंपन निर्माण झाला. जणू वातावरणाने सत्य स्वीकारलं. देवी पुढे म्हणाल्या, मुलींनी पाळीच्या काळात ज्या 5 चुका टाळल्या पाहिजेत त्या तुला मी सांगीन. पण त्या सांगण्याआधी तुला समजावं लागेल की त्या का टाळाव्या. कारण जर कारण समजलं नाही तर प्रथा अंधश्रद्धेमध्ये बदलते. हे बोलून देवी आकाशाकडे पाहू लागल्या. त्यांच्या नजरेत प्रचंड वेदना होती. वेदना त्या लाखो कोटी स्त्रियांची ज्यांनी स्वतःलाच अपवित्र समजत आयुष्य घालवले. त्यांनी म्हटले, महर्षी कश्यप, आज या मुलीला सांगण्याआधी मला संपूर्ण मानवजातीला सांगायचं आहे. स्त्री पाळीत अपवित्र नाही. पाळीतली स्त्री ही निसर्गाची सर्वात सुकोमल आणि शक्तिशाली स्थिती असते. तिला विश्रांती द्या, आदर द्या, पण तिला कमी समजू नका. हे ऐकून महर्षींनी हात जोडले. अग्निदेव म्हणाले, देवी, तुम्ही आता त्या 5 चुकांचा उल्लेख करणार का? देवीने शांतपणे माना हलवली आणि म्हणाल्या, हो, पण त्या चुका सांगण्यापूर्वी मला कथा एका सत्याकडे वळवायची आहे. त्या सत्यानेच पुढील 5 चुका स्पष्ट होतील. आणि यानंतर सुरू होते त्या भव्य सत्याचं उलगडणं. देवी महालक्ष्मीने आकाशाकडे दीर्घ श्वास घेतच शांतपणे डोळे मिटले. त्या क्षणी वातावरणात जणू दूरवरून हजारो वर्षांच्या शापांचा भार विरघळू लागला होता. देवी म्हणाल्या, महर्षी कश्यप, या मुलीला आणि संपूर्ण सृष्टीला आज एक सत्य ऐकायला हवं. पाळी हा शाप नाही, उलट प्राचीन ऋषींच्या कथांमधील एक रूपक आहे, जे लोकांनी चुकीच्या अर्थाने स्वीकारलं. पूर्वी देव, दैत्य आणि मनुष्य यांच्या अहंकारातून अनेक कथा जन्मल्या. काही कथांमध्ये पाळीचं रक्त पापाची धूळ म्हणलं गेलं, काही कथांमध्ये ती शापाची देणगी म्हणली गेली. पण या सर्व कथा रूपक होत्या.
मानवाच्या दोषांचं, त्याच्या क्रोधाचं, त्याच्या चुकांचं प्रतीक. स्त्रीचा दोष नव्हे, पण मानवाने रूपक विसरून दोष स्त्रीवर टाकला. हा शाप स्त्रीचा नव्हता, तर तो पुरुषप्रधान मानसिकतेचा होता. हे ऐकताच साध्वीने आश्चर्याने विचारले, माते, म्हणजे पाळी हा देवांचा राग नसून मनुष्याने घडवलेला गैरसमज? देवीने तिचा चेहरा दोन्ही हातांनी धरत म्हणाल्या, हो मुली, हेच सत्य आहे. देव निर्माते, रक्षक, पालक, ते कधीच आपल्या निर्माणावर रागावत नाहीत. स्त्रीची पाळी ही सगळ्यात निर्मळ प्रक्रिया आहे. ती सृष्टीच्या चक्राशी थेट जोडलेली आहे. तेवढ्यात ब्रह्मदेव म्हणाले, महालक्ष्मी, आता तुम्ही या 5 चुका ज्या स्त्रीने पाळीत टाळायला हव्यात त्या जगाला सांगा, जेणेकरून स्त्री स्वतःची शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती जपू शकेल. देवीने माना हलवली आणि तिच्या भोवती तेज चक्र निर्माण झाले. त्या म्हणाल्या, मुलींनो, या 5 चुका म्हणजे पाप नव्हे, पण त्या तुमच्या शरीराला, ऊर्जेला आणि मनाला हानी पोहोचवतात. म्हणून त्या टाळणे गरजेचे आहे. सर्व ऋषी, देवगण स्तब्ध झाले. देवी म्हणाल्या, पहिली चूक, स्वतःला कमी समजणे. पाळीच्या काळात अनेक स्त्रिया स्वतःलाच अपवित्र समजतात. समाजाने सांगितले म्हणून, संस्कार सांगतात म्हणून, भीती सांगते म्हणून. पण पवित्रता मनात असते, देहात नाही. जो स्वतःला कमी समजतो तोच सर्वात मोठी चूक करतो. या काळात स्त्रीची ऊर्जा नाजूक होते. तिला प्रेम, विश्रांती आणि समजूतदारपणा हवा असतो. पण जर ती स्वतःलाच दोष देत राहिली तर तिची शक्ती क्षीण होते. त्यानंतर देवी म्हणाल्या, दुसरी चूक, अतिशय ताण घेणे. पाळीच्या काळात मन संवेदनशील असतं. ताण घेतल्याने शरीरातील वेदना वाढतात. अनेक स्त्रिया काम, घर, जबाबदाऱ्या, समाज यांच्या ओझ्याखाली ताण घेतात. हा ताण त्यांच्यासाठी धोकादायक ठरतो. देवांनी स्त्रीला विश्रांतीचा संकेत म्हणून हा काळ दिला आहे. म्हणून हा काळ विश्रांतीचा आहे, शिक्षा नाही. देवी पुढे म्हणाल्या, तिसरी चूक, अतिशय श्रम करणे. हा काळ शरीराला कमकुवत करतो, कारण ऊर्जा आतून पुनर्बांधणीमध्ये वापरली जाते. अतिशय श्रम, जड काम, उपाशी राहणे, झोप कमी घेणे या गोष्टी शरीराची शक्ती आणखी कमी करतात. म्हणून श्रम टाळणे हा स्वाभिमानाचा प्रश्न आहे, पापाचा नाही. साध्वी सावधपणे विचारते, माते, मग चौथी चूक कोणती? देवी म्हणाल्या, चौथी चूक, स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
स्वच्छता म्हणजे केवळ आंघोळ नव्हे, तर आहार, पाणी, विश्रांती, कपडे, शारीरिक काळजी यांचा संपूर्ण समतोल. पाळीच्या काळात शरीर संवेदनशील होतं, त्यामुळे योग्य स्वच्छता न ठेवल्यास शरीर रोगांना आमंत्रण देतं. आता ऋषी मंडळ पूर्ण लक्ष देऊन ऐकत होते. देवी म्हणाल्या, पाचवी आणि शेवटची चूक, भावनांना दाबणे. या काळात मनात अनेक भावना उसळतात. राग, दुःख, एकटेपणा, ताण, भीती. पण अनेक स्त्रिया त्या भावना दाबून टाकतात, कारण समाजाने सांगितलं आहे की स्त्रीने रडू नये, कमकुवत दिसू नये. पण भावनांना दाबणं हे शरीरासाठी अतिशय हानिकारक आहे. देवी शांतपणे पुढे म्हणाल्या, या 5 चुका टाळल्या तर स्त्री केवळ शक्तिशालीच नाही, तर मानसिकदृष्ट्याही प्रगल्भ होते. त्या दिवशी ब्रह्मदेव म्हणाले, महालक्ष्मी, हे सत्य जगापर्यंत पोहोचलं तर स्त्रीच्या मनातील हजारो वर्षांची भीती नष्ट होईल. देवी म्हणाल्या, हो ब्रह्मदेवा, म्हणून आज ही कथा सांगितली जात आहे. पाळी म्हणजे शाप नव्हे, पाळी म्हणजे शक्ती. तेवढ्यात आश्रमावर दिव्य किरणांची वर्षाव झाल्यासारखं वाटलं. सर्व देवगणांनी साध्वीच्या दिशेने पाहिलं. साध्वीच्या डोळ्यात नवीन प्रकाश होता. तिच्या मनातील भीती वितळली होती. ती आता स्वतःकडे दुसऱ्या नजरेने पाहत होती. देवी तिला म्हणाल्या, मुली, लक्षात ठेव, देव जे निर्माण करतो ते कधीच अपवित्र नसतं. पाळी ही देवांनी दिलेली तुझ्या देहाची सृष्टी शक्ती आहे. तिला स्वीकार, तिची काळजी घे आणि स्वतःला कधीही कमी समजू नकोस. साध्वी भावूक झाली. तिने देवीच्या चरणाला माथा टेकवला. देवी म्हणाल्या, ज्ञान स्वीकारणारा मनुष्यच पवित्र, भीती बाळगणारा नव्हे. महर्षी कश्यप म्हणाले, आजपासून या आश्रमात कोणतीही स्त्री पाळीच्या काळात अपवित्र मानली जाणार नाही. इथली प्रत्येक स्त्री देवीच्या स्वरूपात आहे. इंद्रदेव म्हणाले, ही कथा पृथ्वीवरील प्रत्येक कुटुंबाला ऐकायला हवी. चंद्रदेव म्हणाले, स्त्री आणि चंद्र दोन्ही शक्तीचे प्रतीक आहेत. तिच्या चक्राचा मान राखा. आणि अग्निदेव म्हणाले, स्त्री सृजनाची ज्वाला आहे, तिला कधीच कमी समजू नका. त्या दिवशी देवी आकाशात विलीन होताना म्हणाल्या, पाळी हा शाप नाही, ती देवांनी दिलेली सर्वात सुंदर, सर्वात गूढ आणि सर्वात पवित्र प्रक्रिया आहे. ती स्त्रीला कमी करते नाही, उलट तिला सृजनशक्तीची देवी बनवते. देवी अदृश्य झाल्यावर आश्रमात एक खोल शांतता पसरली. पण ती शांतता भीतीची नव्हती, ती सत्य स्वीकारण्याची होती. साध्वी आश्रमाबाहेर चालत असताना तिच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी तेज दिसत होतं. ती म्हणाली, आज मला जाणवलं, पाळी हा माझा दोष नाही, हा निसर्गाचा आशीर्वाद आहे. आणि मित्रांनो, हाच आहे या कथेचा निष्कर्ष. स्त्रीने पाळीच्या काळात या 5 चुका टाळाव्या, स्वतःचा आदर करावा, स्वतःला पवित्र मानावं आणि भीतीऐवजी ज्ञानाला स्वीकारावं. कारण स्त्री जेव्हा स्वतःला स्वीकारते तेव्हा तिला कोणीही अपवित्र म्हणू शकत नाही. ही कथा प्रत्येक घरातील प्रत्येक स्त्रीपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण पाळीचा शाप तुटला पाहिजे आणि नवं ज्ञान जन्माला आलं पाहिजे. माहिती आवडली तर नक्की लाईक करा. धन्यवाद.